व्यापाऱ्यांना गोदामासाठी देण्यात आलेला भूखंड सिडकोकडून रद्द, व्यापारी आक्रमक. नवी मुंबई एपीएमसीतील व्यापाऱ्यांना गोदामासाठी देण्यात आलेला भूखंड सिडकोकडून रद्द करण्यात आल्याने व्यापारी आक्रमक झालेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सिडकोकडून व्यापाऱ्यांना देण्यात आलेला हा भूखंड बेकायदेशीरपणे प्रक्रिया राबवून सिडकोने रद्द केल्याचा आरोप एपीएमसी व्यापाऱ्यांनी केला आहे. सिडकोकडून या भूखंडाच्या विकासात सातत्याने अडथळे निर्माण हो- केले गेले, त्यामुळे हा भूखंड विकासाधीन राहिला आणि आता व्यापाऱ्यांना याबाबत विचार करण्यासाठी योग्य मुदत न देता सिडकोने परस्पर भूखंड रद्द करण्याची प्रक्रिया राबवली आहे. यामुळे आठशे बासष्ट व्यापारी बाधित झाले असून सिडकोचा हा निर्णय म्हणजे व्यापाऱ्यांच्या व्यावसायिक हक्कांवर बाधा असल्याचे मत व्यापारी प्रतिनिधी मोहन गुरनानी यांनी सांगितले.
आम्ही स्थलांतर करताना आम्हाला खूप सारी सु सुविधा भेटलेली होती. आमचा एम ओ यू झाला होता शासनासंगती आणि त्याप्रमाणे आम्हाला एक वेअरहाऊसचा भूखंड दिला गेला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आम्ही ते भूखंडाचे ॲग्रीमेंट केली आणि जेव्हा आम्ही प्लॅन पास सँक्शन करायला गेलो एन एम एस कडे, तर त्यांनी सांगितलं तुम्ही ह्याच्यावर हे करून घ्या, आपले ह्याची जे तुमच्या जे डी सी रूल्स आहेत ते चेंज करून घ्या. तर आम्ही सिडकोला सांगितलं आणि सिडकोनी त्यांची रिप्रेझेंटेशन शासनाला केलं. शासनाने दोन हजार दोनमध्ये त्याच्या आमच्या फेवरमध्ये ते दिला निर्णय आणि परत आम्ही सिडकोला जेव्हा घ्यायला गेलो तर त्यांनी सांगितलं आता तुम्ही एल एल पी भरा. आम्ही सांगतो सांगितलं की हे आमच्या काय वाक नाही, दोष नाही आहे, कारण की शासनाने जर आम्हाला एफ एस आय दिलेली तर आम्ही बांधणार तरी कसं. तर त्याला आम्हाला सात वर्ष सिडकोला आम्हाला कन्व्हिन्स करायला लागले. त्याच्यानंतर दोनशे अकरामध्ये एक एम डी आले, त्यांनी आम्हाला हे करून दिला. पण बारा वाजे दुसरे जे एम डी आले त्यांनी सांगितलं की नाही, हे पुढचे एम डीला काय पॉवर नव्हता आणि त्यांनी हे केलं आहे म्हणून तुम्हाला अठ्ठ्याण्णवपासून एल पी लागणार. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने निर्णय दिला आणि सिडकोला डायरेक्ट केला की तुम्ही हे जे ह्यांना ऐकून त्यांना हिअरिंग देऊन तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी काय हिअरिंग दिली नाही सिडकोनी आम्हाला. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही हिअरिंग करायला स्वतः त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या ती हिअरिंग घेतली पण त्याचा काही निर्णय अजूनपर्यंत दिला नाही. आणि आता एक तारीखला त्यांनी टर्मिनेशन नोटीस आम्हाला पाठवला, आमची जुनी एफ एस ते आम्हाला काय नोटीस मिळाली. आणि ते त्याच्यानंतर चार तारीख तो लेटर आम्हाला मिळाला. पाच आणि सहा सुट्टी होती, सात तारीख कब्जा घ्यायला आले आणि आठ तारीखला त्याचा टेंडर काढला. म्हणजे एक दिवसात सत्तावन्न प्लॉटचा टेंडर काढून ते बुकलेट छापून एक दिवसात सगळं काम सिडकोनी केलं. त्याच्यापासून दिस त्याच्यामध्ये दिसून येते तर काहीतरी जास्त त्याच्यामध्ये त्याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. आता आम्ही निर्णय केलेला आहे. आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसला सांगितलं आहे आणि मला आशा आहे की ते आम्हाला न्याय देणार आणि उद्या परवापर्यंत काहीतरी त्याच्यावर मार्ग निघेल. जर नाही निघाला तर आम्ही हायकोर्टात पिटिशन करणार आणि जर ती तिथे पण आम्ही समोर गेलो नाही तर आम्ही भूक हडतालवर बसणार असणार आणि एकोणतीस तारीखपासून आमच्या जे पत्र आहे, आवेदनपत्र जे आहे ते आम्ही मुख्य माननीय मुख्यमंत्रीला दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ते ते त्याच्यावर ॲक्शन घेणार आणि आम्हाला न्याय देणार. पण जर नाही झाला तर उद्या परवा आम्ही हायकोर्टमध्ये रिट दाखल करा करणार आहे आणि स्टेचा प्रयत्न करू. जर ते पण नाही झाला तर मी स्वतः एकोणतीस तारीखपासून इथे नवी ए पी एम सीमध्ये भूक हडतालवर बसेल आणि माझे संगती पंचवीस व्यापारी संगती राहणार दररोज आणि माझे इथून नाही पण सगळ्या महाराष्ट्राचे लोक आहेत.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.